नाव सांगा तुमचं काय?
पाशा गफूर बेग.
पत्ता?
गालिब नगर, बिलाल मस्जिद के पीछे.
किती वर्ष झालं रोड झाला नाही?
पत्ता.
25 वर्ष झाले रोड झालेला नाही.
मग
पाणी असं साचतंय, कसं साचतंय?
हो, पाणी असं साचतंय आणि घरात बी जातंय पाणी.
हां.
पावसाळा जवळ आला आता, कसं आहे?
पावसाळ्यातलं पूर्ण पाणी नाल्यामध्ये तुंबलेलं आहे
हा.
हम्म, हम्म, हम्म.
आणि प्रत्येकाच्या घरात पाणी जात आहे.
तुम्ही प्रशासनाकडे मागणी केली होती का नव्हती?
केली होती, अर्ज दिलेले होते.
मग त्याचा काय पाठपुरावा काय केला का नाही तुम्ही?
काही केलेलं नाही.
घंटा गाडी वगैरे येते का?
घंटा गाडी 15 दिवसाला एकदा येते. रस्ता नसल्यामुळे ती ड्रायव्हरचं म्हणणं आहे की चांगला नाही रस्ता, मी येत नाही.
अच्छा.
बरं, ड्रेनेज करून काय फायदा झालाय का?
तर
काही फायदा झालेला नाही याच्यामध्ये, अजून सुद्धा कनेक्शन दिलेले नाहीत.
कनेक्शन अजून नाहीत.
नाही दिलेले नाहीत.
आता नगरपालिकेचं इलेक्शन आलेलं आहे, त्याच्यावर काय मत आहे तुमचं?
आम्ही जोपर्यंत आमचे काम होणार नाहीत तोपर्यंत आम्ही कुठल्याही पक्षाला कुठल्याही याला मतदान करणार नाही. आमचे कामाला आम्हाला त्रास झालेला, 25 वर्ष झाले चिखलात, नालीत आणि ही जनावरं घरात जातेत आणि त्रास देतात. नाली झालेली आहे, तुंबलेली आहे नाली.
तुमच्या मागणीची दखल घेतलेली नाही का अजून कोणी?
कोणीच घेतलेली नाही दखल आतापर्यंत. फक्त कागदावर घेतेत, अर्ज घेतेत, नगरपालिकेत ठेवून घेतेत, करू आम्ही, आमच्यापाशी बजेट नाही, माणसं नाही, असं आहे कारण सांगतेत. नाली काढायला 2 माणसं येतात, रोडवरच काढतात आणि तिकडल्या तिकडे निघून जाते.
त्याचा पाठपुरावा तुम्ही घेऊन सुद्धा
सगळा केलेला आहे, सगळे अर्ज दिलेले आहेत, मॅडमला दिलेले आहेत, अगोदर ती येलगट्टे साहेब होते त्यांना सुद्धा दिलेले आहेत, प्रत्येकाला दिलेले आहेत. ज्यावेळेस बी इथून अर्ज जाते त्यावेळेस फक्त हा ठीक आहे, 15 दिवसात काम होईल. 25 वर्ष झाले आम्ही ही बघायला लागलो की कामच होईना झाले. प्रत्येक गल्लीमध्ये त्रास आहे, डेंग्यूचे पेशंट आहेत, कुणाला ताप आलेला आहे, कुणी आजारी आहे. पावसाळा चालू झाला की पेशंट चालू होते आमच्या इथे.